महाराष्ट्रासह देशभरात वेठबिगारी विरोधात कठोर कायदे अस्तित्वात आहेत. तरीही काही भागांमध्ये अजूनही मजुरांचे शोषण होत असल्याच्या घटना समोर येत आहेत. विशेषतः परराज्यातील गरीब मजूर दलालांमार्फत आणून जबरदस्तीने काम करून घेतल्याच्या घटना अधूनमधून उघड होत आहेत. अशीच एक गंभीर घटना समोर आली आहे धारूर तालुका येथून, जी सध्या संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरली आहे. नमस्कार, मी आसावरी. आपण पाहत आहात महासंगर न्यूज. आजची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी येत आहे बीड जिल्हा येथून, जिथे परराज्यातील मजुरांना जबरदस्तीने ऊस तोडणीचे काम करून घेत वेठबिगारी केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. या प्रकरणी ओम चंद्रकांत सोळंके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रशासनाने तब्बल 10 मजुरांची सुटका केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आमला गाव येथील आरोपीने उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश येथील गरीब मजुरांना दलालमार्फत कामासाठी आणले होते. 5 नोव्हेंबर 2025 ते 10 फेब्रुवारी 2026 या कालावधीत या मजुरांकडून दररोज 12 तासांपेक्षा जास्त ऊस तोडणी आणि ऊस गाडीत भरण्याचे काम करून घेण्यात आले. मात्र या मजुरांना कोणताही मोबदला देण्यात आला नाही. उलट धमक्या देऊन आर्थिक आणि मानसिक शोषण करण्यात आल्याचा आरोप आहे. या घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी तातडीने कारवाईचे आदेश दिले. त्यानंतर उपविभागीय अधिकारी गौरव इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल प्रशासनाने चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान हिंगणी गाव येथील शेतात हे मजूर आढळून आले. त्यानंतर सर्व मजुरांची तात्काळ सुटका करण्यात आली. सुटका करण्यात आलेल्या कामगारांची अवस्था अत्यंत गंभीर होती. वेळेवर अन्न नाही, सतत काम, लहान मुलांची ही दयनीय अवस्था, हे दृश्य प्रशासनालाही हादरून टाकणारे होते. सर्व मजुरांना माजलगाव येथील उपविभागीय कार्यालयात आणण्यात आले. त्यांच्या राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर सेवाभावी संस्थेच्या मदतीने त्यांना त्यांच्या मूळ गावी पाठवण्यात आले. या प्रकरणात फिर्यादी हरिसिंग जानकी सहारिया यांच्या तक्रारीवरून दिंद्रुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वेठबिगार पद्धती उच्चाटन कायद्यांतर्गत आणि इतर गंभीर कलमांखाली आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आरोपी हा माजलगाव मतदारसंघाचे आमदार यांचा निकटवर्तीय कार्यकर्ता असल्याची चर्चा सुरू आहे. सध्या या प्रकरणात गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. आता पोलीस प्रशासन आरोपीला वेठबिगारीसारख्या अमानवी कृत्यावर कठोर कारवाई होणार का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. चला आता ऐकूया या प्रकरणाबाबत उपविभागीय अधिकारी गौरव इंगोले यांनी काय सांगितले.
काल 11 फेब्रुवारी 2026 रोजी माननीय जिल्हाधिकारी बीड विवेक जॉन्सन सर यांनी आम्हाला तहसीलदार आणि SDO यांना कळवले होते की उत्तर प्रदेशमधील काही वेठबिगार लोक धारूरमध्ये अडकलेले आहेत. तर त्यासाठी जेव्हा आम्हाला सरांनी निर्देश दिले तेव्हा मी नायब तहसीलदार पाळवदे साहेब धारूर यांना स्वतः फील्ड व्हेरिफिकेशनला पाठवलं. त्यांनी हिंगणी गावामध्ये गेल्याच्या नंतर तिथे त्यांना व्हेरिफिकेशन करताना एक 15 वेठबिगार मजूर आढळून आले त्यांना. तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन आपण पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये त्यांची सुटका केली आणि ही सुटका करून आम्ही त्यांना संध्याकाळी 5:30 वाजता माझ्या SDO ऑफिसमध्ये त्यांना आम्ही घेऊन आलो. सुरक्षित पद्धतीने सर्वांना आम्ही घेऊन आलो. ही गोष्ट घडत असताना एक गोष्ट निदर्शनास आणून देऊ वाटते मला तुम्हाला की सुरुवातीला याच्यामध्ये जो तक्रारदार आहे हा तक्रारदार खान कॉम्प्लेक्स जवळ काम करायचा आणि त्या तक्रारदाराला ज्यांनी त्याची नावं दिलेली आहेत एक जमील नावाचा व्यक्ती होता. त्या जमील नावाच्या व्यक्तीने सागर नावाच्या तक्रारदाराला उत्तर प्रदेशमधून त्याच्या कुटुंबियांना इथे कामासाठी बोलवले आणि कामासाठी बोलवल्याच्या नंतर त्याला पेंटिंगचे कामं आणि इतर कामे देतो म्हणून सांगितले. परंतु इथं आल्याच्या नंतर त्यांनी आमला येथील ओम सोळंके या व्यक्तीला त्यांनी त्यांना दिलं आणि त्यांच्याकडून त्यांनी बळजबरीने ऊस तोडीचे आणि वाहनामध्ये ऊस टाकण्याची कामं करून घेतली. तर जेव्हा ही गोष्ट घडली आणि 10-15 दिवसाच्या नंतर परत जो तक्रारदार सागर आहे जेव्हा तो म्हणाला की आमच्या कुटुंबियांना इथून सोडून द्या, परंतु धाक आणि लाकडाने त्याला मारहाण करून इतर कुटुंबियांना देखील धमकावून त्यांना ती बळजबरीने त्यांच्याकडून कामं करून घेतली जात. आणि ज्या पद्धतीने त्या मजुरांनी सगळी कथा सांगितलेली आहे त्या कथेमध्ये त्यांनी सांगितलं की दिवसातून फक्त 5 ते 6 तास फक्त त्यांना विश्रांती होती, त्याच्यातच त्यांनी जेवण करायचं, त्याच्यातच त्यांनी झोपायचं, त्याच्यातच त्यांनी जे काही आराम करायचं. उरलेले 16 ते 18 तास त्यांच्याकडनं सतत ऊस तोडायचे आणि वाहनात टाकायचे काम अंदाजे 2.5 महिने आमला या गावात केलं आणि नंतरचा पुढचा 1 महिना त्यांनी हिंगणी गावामध्ये नेलं आणि त्यांच्याकडून ती कामं केली. हे करत असताना त्यांनी 10,000 रुपये सुरुवातीला ॲडव्हान्समध्ये दिले आणि त्या ॲडव्हान्समधून दिलेल्या पैशातूनच त्यांच्या कुटुंबियांना उत्तर प्रदेश ललितपूर जिल्ह्यातून इकडे आणलं होतं आणि इथं आणून त्यांना वेठबिगारीचे काम करण्यात आले होते. सध्या त्यांच्या विरुद्ध ओम सोळंके आणि जमील यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेचे 127(4), 118(1), 352, 351 आणि बॉन्डेड लेबर ऍक्टचे कलम 16, 17, 18 अंतर्गत आपण FIR दाखल केलेला आहे. तसेच माझ्याकडून 15ही जेव्हा वेठ बिगार लोक आमच्याकडून तावडीतून आम्ही त्यांची सुटका करून SD ऑफिसला आणला. आम्ही त्यांची काल रात्रभर तहसील कार्यालयामध्ये त्यांची सोय केली, त्यांचे जेवण वगैरे केलं आणि सध्या त्यांच्या आम्ही रिलीज सर्टिफिकेट बनवत आहोत. रिलीज सर्टिफिकेट बनवून आजच आम्ही त्यांना इथून परतण्यासाठी आम्ही रेल्वेने NGOची मदत घेऊन त्यांच्या सुरक्षिततेमध्ये आम्ही त्यांना वापस उत्तर प्रदेशला पाठवत आहोत.
अशाच विश्वासार्ह बातम्यांसाठी पाहत रहा महासंगर न्यूज. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.